या राशीच्या लोकांनी 55 दिवस सांभाळून राहा, मंगळाचे संक्रमण ठरणार त्रासाचे. या राशींना वाईट दिवस. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मंगळ 26 ऑगस्ट रोजी मिथुन राशीत भ्रमण करणार आहे. मंगळ दुपारी 3:40 मिथुन राशीत प्रवेश करेल. मंगळ पुढील 55 दिवस या राशीत राहील. या संक्रमण दरम्यान मंगळ वक्री असेल. तसेच बुध ग्रह 20 ऑक्टोबरपर्यंत मिथुन राशीत राहील. या काळात बुध कर्क राशीत असेल, ज्यामुळे मंगळ आणि बुध यांच्यात दुहेरी योग निर्माण होणार आहे. तसेच मंगळाच्या या संक्रमणादरम्यान राहू आणि मंगळाचा योग संयोग तयार होणार आहे. तसेच शनी सध्या कुंभ राशीत असून मंगळाची नजर मेष आणि वृश्चिक या दोन्ही राशीवर आहे. अशा परिस्थितीत मंगळाचे मिथुन राशीतील संक्रमण वृश्चिक आणि धनुसह 4 राशींसाठी चिंतेचे कारण होईल. हा काळ अत्यंत त्रासदायक ठरेल. आरोग्यावर, करिअरवर आणि वैयक्तिक आयुष्यावर मोठा परिणाम होणार आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी मंगळ आपल्या अष्टम भावात प्रवेश करणार आहे. अशा तऱ्हेने हा काळ तुमच्यासाठी कठीण जाणार आहे. या काळात तुम्ही तुमच्या गाडीचा वापर अतिशय काळजीपूर्वक करावा. आपण जखमी होण्याची शक्यता आहे. या काळात जोडीदाराच्या आरोग्यावर काही वाईट परिणाम होऊ शकतो. नात्यात थोडा तणाव निर्माण होणार आहे. जे लोक पैसे गुंतवण्याचा विचार करत आहेत त्यांच्यासाठी आता वाट पाहणे चांगले ठरेल, अन्यथा भविष्यात तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच प्रॉपर्टी वगैरेमध्ये तुम्ही खूप काळजीपूर्वक गुंतवणूक करू शकता. धनुरास. मंगळाचे संक्रमण या राशीच्या लोकांच्या अडचणी वाढवणार आहे. खरं तर मंगळ तुमच्या सप्तम भावात प्रवेश करणार आहे. या दरम्यान तुमचे जोडीदारासोबतचे संबंध थोडे बिघडू शकतात. त्यांच्याशी आपले नाते सुधारण्यासाठी सतत प्रयत्न करावे लागतील. तसेच व्यापाऱ्यांना काही प्रतिकूल काळाला सामोरे जावे लागणार आहे. या काळात संयमाने काम करण्याचा सल्ला दिला जातो. आपल्या प्रियजनासोबत प्रेम व्यक्त करा. सध्या व्यवसाय आणि नोकरीशी संबंधित निर्णय घेण्याची घाई करू नका. मकर रास. मंगळ आपल्या सहाव्या भावात प्रवेश करत आहे. अशावेळी मकर राशीच्या लोकांना धन आणि मालमत्तेबाबत सावध राहावे लागेल. या काळात तुम्हाला कर्ज वगैरे घ्यावे लागू शकते, त्यामुळे आपल्या खर्चावर थोडे नियंत्रण ठेवा. तुमचे शत्रू तुमच्या विरोधात कट रचू शकतात, त्यामुळे त्यांच्यापासून दूर राहा आणि तुमच्या गोष्टी कुणालाही सांगू नका. या काळात आरोग्याच्या काही जुन्या समस्या तुम्हाला पुन्हा त्रास देऊ शकतात. व्यापाऱ्यांना कर्जही घ्यावे लागू शकते. तसेच या काळात तुमचे वडीलधाऱ्यासोबतचे संबंध थोडे तणावपूर्ण राहतील. मीन रास.
मीन राशीच्या जातकांच्या चौथ्या भावात मंगळाचे संक्रमण होणार आहे. राहू आधीच मीन राशीत आहे, त्यामुळे राहूसोबत मंगळाचा चौथा दहावा योग तुमच्या राशीची तयारी करत आहे. अशा तऱ्हेने मीन राशीच्या लोकांना आरोग्याच्या समस्येसाठी बराच पैसा खर्च करावा लागू शकतो. सासरच्या मंडळींशी विवाहित लोकांचे संबंध थोडे चिडचिडे होऊ शकतात. या काळात आपल्या खर्चावर थोडे नियंत्रण ठेवावे लागेल. खरं तर आपल्याला आरोग्य आणि कुटुंब दोन्हीवर बरेच पैसे खर्च करावे लागू शकतात. या दरम्यान तुमचा स्वाभिमानही दुखावला जाऊ शकतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.